मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव यांच्या प्रचार पत्रकाचे अनावरण. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 11 ब अनुसूचित जाती जमाती या गटातून भाजपतर्फे निवडणूक लढण्यासाठी तयारी करीत असलेल्या सौ नंदिनी जाधव यांच्या प्रचारपत्रकाचे अनावरण आज सकाळी 11 वाजता भाजपा नाशिक महामंत्री सौ रश्मी हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव, भाजपा पदाधिकारी रामहरी संभेराव, संजय राऊत, प्रकाश निगळ, मंडल सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, लोकेश बाळा गवळी, शंकर कुर्मी, सागर निगळ, अंबादास आहिरे, गणेश मौले, रवींद्र उगले उपस्थित होते. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पत्रकाचे अनावरण करण्यात आले. माजी नगरसेविका सौ नंदिनी जाधव यांनी नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक 50 मधून निवडणूक लढून विजयी झाल्या होत्या. या पंचवार्षिक काळामध्ये त्यांनी सातपूर गावच्या विकासासाठी सर्वांगीण प्रयत्न केले. यंदा पुन्हा नगरसेवक होण्याची त्यांना संधी प्राप्त झाली आहे. या संधीचे सोने करण्यासाठी त्यांनी प्रभाग क्रमांक 11 ब अनुसूचित जाती जमाती या गटातून निवडणूक लढण्याची तयारी सुरू केली आहे. कार्यक्षम नगरसेविका म्हणून सातपूरमध्ये त्यांचे नाव चांगले आहे. चांगले काम आणि प्रभागाचा विकास करण्यासाठी आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढणार असल्याचे सौ नंदिनी जाधव यांनी सांगितले. तर या प्रचारपत्रक अनावरण प्रसंगी भाजपा महामंत्री सौ रश्मी हिरे यांनी पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रास्ताविक मंडल अध्यक्ष नारायण जाधव यांनी केले तर आभार अंबादास अहिरे यांनी मानले. मान्यवरांचे स्वागत ॲडव्होकेट महेंद्र जाधव यांनी केले.
अतिशय चांगलं काम त्यांचं सातपूर भागामध्ये आहे. आताच त्यांनी सविस्तर अशी त्यांची संपूर्ण कार्याची माहिती आपल्याला दिलेली आहे आणि नक्कीच तळागाळातल्या कार्यकर्त्याचा भारतीय जनता पार्टी हा नेहमीच विचार करते आणि नेहमीच एका कार्यकर्त्याच्या खंबीरपणे पाठीशी राहते. असे खूप भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते जे आजपर्यंत खूप उच्च पदांवरती पोहोचलेले आहेत आणि पार्टीला सुद्धा तळागाळात काम करणारा कार्यकर्ता हवा असतो, शो ऑफ करणारा कार्यकर्ता नको असतो. त्याच्यामुळे तुमचं खूप चांगलं काम ग्राउंड लेवलवरती आहे. तसं मला माहिती नाही तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहे, काय आहे, पण कायम तुम्ही कार्यरत असता आणि कायम तुम्ही लोकांमध्ये असता एवढं मला माहिती आहे. त्याच्यामुळे रिझर्वेशन पडलं म्हणून तुम्ही पुढे असं नाही, पण महिला म्हणून मी तुम्हाला धीर देते, तुम्हाला आश्वासनाने सांगते की महिलांना आज समाजकारणामध्ये पुढे येण्याची खूप गरज आहे आणि फक्त रिझर्वेशन पडलं म्हणून आपण त्याच्यात पडावं अशी माझी संकल्पना नाहीये. परंतु महिला म्हणून महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे, आपल्या महिला भगिनींना न्याय मिळण्यासाठी आपण मैदानात उतरलं पाहिजे. आणि
या ठिकाणून 2012 साली मी महापालिकेची निवडणूक लढली आणि या सातपूरकरांनी मला भरभरून असं प्रेम दिलं आणि त्यांच्या आशीर्वादाने आज मी तुमच्या समोर उभी आहे. ज्या सातपूरकरांनी मला नगरसेविका होण्याचा मान दिला त्या सातपूरकरांची मी सर्वप्रथम खूप आभारी आहे. आणि पुन्हा मला या ठिकाणी 2025 साली संधी मिळत आहे, हे माझं भाग्य आहे. 2012 ते 17 हा कालावधी माझ्यासाठी नगरसेवक म्हणून मी जरी उपभोगला असला तरी तो एक माझं सामाजिक कार्य म्हणून मी लोकांसाठी समर्पित केला. आणि 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आज जे या ठिकाणी माझ्या पत्रकाचं अनावरण होत आहे ते पत्रक नसून मी जी 5 वर्षामध्ये जी कामं केलेली आहे, जी जनतेची सेवा केलेली आहे, तो माझा लेखाजोखा आज मी त्यांच्यापर्यंत मांडत आहे. आणि त्या पत्रकातून कदाचित आज 5 वर्ष आणि मधील 8 वर्ष हा कालावधी 8 वर्षाचा गेला असेल आणि त्या 8 वर्षामध्ये मी जी लोक जोडून ठेवली 5 वर्षा मागची, तीच लोक ज्यांची कामं केली तीच त्या उद्घाटनामध्ये आहे, तीच माझ्या सोबत आहे. आणि ती त्यांना आठवण करून देण्यासाठी मी जे पत्रक आज छापलेलं आहे ताई, त्यामध्ये सगळं माझ्या कामाचा लेखाजोखा आहे. आणि 5 वर्षामध्ये मला ज्या पद्धतीने न्याय देता आला त्या पदाला मी 100% न्याय दिलेला आहे. आणि सातपूरकरांची मी लेखच आहे, कारण चुंचाळ्यापासून सातपूर गावापर्यंत माझी अशी एक ओळख आहे की ताई आणि दाजी. जी तरुण पिढी आहे ती मला ताई आणि दाजी सोडून आम्हाला कोणी दुसऱ्या नावाने ओळखत नाही. हेच प्रेम माझं त्यांच्यासाठी खूप माझ्यासाठी आहे. आणि
पत्रक आहे त्या पत्रकाच्या अनावरणासाठी आपण सगळेजण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे इच्छुक उमेदवार आणि गावातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या नाशिक शहराच्या सरचिटणीस आदरणीय रश्मिता हिरे बेंडाळे, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय संजय राजाराम राऊत आणि उपस्थित सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, या भागातील आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय दादा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश एकच आहे का आता येणारी जी निवडणूक आहे महानगरपालिकेची, त्या निवडणुकीमध्ये आपण या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे जे कामं केले आणि त्याचप्रमाणे स्वतः सुद्धा वैयक्तिक जे कामं केले ते कामं लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे आणि त्या माध्यमातून या पत्रकाचं अनावरण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून अतिशय चांगला वार आहे, गुरुवार आहे, दत्त महाराजांच्या वाराच्या दिवशी या ठिकाणी आज या पत्रकाचं अनावरण होणार आहे.
जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार आमच्या भगिनी नंदिनीताई महेंद्र जाधव यांच्या पत्रकाच्या प्रकाशनाच्या उपस्थित नाशिक शहराचे आमचे युवा नेते सौभाग्यवती रश्मिताई बेंडाळे या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच जाधव सरचिटणीस आमचे प्रकाश दादा निगळ, युवा मोर्चाचे अध्यक्ष सागर भाऊ निगळ यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम या ठिकाणी छत्रपती शिवरायांना अभिवादन करून या ठिकाणी पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. मी भारतीय जनता पार्टी मंडळातर्फे मी ताईंना शुभेच्छा देतो. आपलं कार्य असंच चालू ठेवावं आणि आपल्याला भावी वाटचालीस शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या ठिकाणी आज सौ माजी नगरसेविका नंदिनीताई जाधव यांच्या प्रचाराच्या निमित्ताने पत्रका वाटा पुस्तक आवरणाचा कार्यक्रम आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांचा शुभमुहूर्त करीत आहोत. या ठिकाणी आपल्या शहराच्या लक्ष्मीताई बेंडाळे या पण या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करतो आणि नंदिनीताईंना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय जय महाराष्ट्र.
नगरसेविका आणि भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक 11 ब साठी ज्या इच्छुक आहेत आमच्या नंदिनीताई, त्यांच्या पत्रकाचं या ठिकाणी अनावरण होतंय. हे अनावरण होत असताना नंदिनीताई आणि महेंद्र भाऊ खूप चांगलं सामाजिक काम त्यांचं या विभागात आहे. त्यांना नगरसेवक पदाचा अनुभवही आहे आणि या अनुभवामध्ये भारतीय जनता पार्टीकडे ते ज्या पद्धतीनं उमेदवारी मागतायत, मला वाटतं शिक्षित चेहरा आहे आणि भारतीय जनता पार्टी हा कायमच विचारांवरती काम करणारा पक्ष आहे, शिस्तीचा पक्ष आहे, संघटनेवर भर देणारा पक्ष आहे. आजच्या त्यांच्या या पत्रक अनावरण प्रसंगी आपण सर्वजण, आमच्या रश्मिताई, त्याचबरोबर आमचे नारायण बापू, आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी, सर्व नागरिक, त्यांच्यावरती प्रेम करणारे जेवढे काही त्यांचे नातलग असतील, स्नेही असतील, मतदार असतील, हे सर्वजण या ठिकाणी आलेत. त्यांचं या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. आणि 16 पानी पत्रकाचं या ठिकाणी त्यांचं
थांबा, थांबा, अजून अनावरण नाही झालं.
नाही का अनावरण होतंय आणि या अनावरणासाठी त्यांना शुभेच्छा, जनतेपर्यंत जाण्यासाठी शुभेच्छा. आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकच कार्यकर्त्यामध्ये हे बळ आहे की मोदीजी असतील, फडणवीस साहेब असतील आणि आमच्या सीमाताई असतील, या सर्वांचं कार्य आम्ही जनतेपर्यंत या निमित्तानं पोहोचवतोय. आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहाल त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.